बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तो मूळचा झाडाचा कलाकार, भजनी बुवा. गणपती बनवण्याचं बाळकडू त्याला लहानपणीच कुटुंबाकडूनच मिळालं. वास्तविक या कुटुंबाची व्यावसायिक गणेश शाळा कधीच नव्हती. मात्र पंधरा वर्षांपूर्वी या अवलियानं स्वतःची गणेश शाळा सुरू केली. जवळपास दोनशे गणरायांना तो प्रतिवर्षी आकार देत आहे. गणपती आणि भजनाशी त्याचं अनोखं नातं. हेच नातं हा अवलिया वर्षानुवर्षे जोपासत आहे. हा जातिवंत कलाकार आहे नागवे भटवाडी येथील शशिकांत अशोक सातवसे. हा छत्तीस वर्षीय मूर्तिकार सध्या गणरायांना आकार देण्यात दंग आहे. पाहूयात.
नमस्कार, मी शशिकांत अशोक सातवसे, नागवे, वरची पटेलवाडी, तालुका कणकवली. माझ्या शाळेचे नाव अथर्व आर्ट. मला लहानपणापासूनच गणेश मूर्तिकलेची आवड होती आणि परंपरागत म्हणजे पंजोबा, आजोबा, बाबा आणि मी असं ते शिकत आलो. त्याच्यामुळे माझ्या अंगभूत असल्यामुळे ती आवड निर्माण झाली आणि मग हळूहळू गणपती करायला मी सुरुवात केली. सुरुवातीला मी गणपती असे छोटे छोटे करायचे, म्हणजे कोणी एक एक दोन असे गणपती करायचे. नंतर लोकांची रिक्वायरमेंट वाढायला लागली, तसं मी गणपती मोठ्या प्रमाणात व्यावसायिक स्वरूपात करायला लागलो. आता या माझ्या गणपती शाळेत जवळपास शंभर मूर्त्या ह्यावर्षी आहेत. माझ्या गणेश शाळेत पन्नास टक्के गणेश मूर्त्या पेपर लगद्यापासून बनवलेल्या मूर्त्या आहेत. म्हणजे शाडू माती, झाडांचं डिंक आणि पेपराचा भुगा असा एकत्र करून जो पेपर मॅश होतो त्याच्यापासून तयार केलेल्या या सर्व मूर्त्या आहेत आणि त्या एक सुबक आणि चांगल्या बनतात. आता या गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे आणि नवीन मुलं पण या क्षेत्रात म्हणजे त्या प्रकारचं शिक्षण घेऊन येत आहेत. त्याच्यामुळं त्या मुलांचं या क्षेत्रात स्वागतच आहे. परंतु या या गणेश मूर्ती बनवण्यासाठी किंवा ह्या कलेसाठी जास्तीत जास्त वेळ देऊन ती कला कशी डेव्हलप होईल, या कलेत आणि काय नवीन नवीन बदल करता येतील किंवा मूर्तीत कसं आकर्षण आणता येईल किंवा रंगसंगती, या सगळ्या गोष्टी शिकून त्यांनी शंभर टक्के आपला शंभर टक्के वेळ देऊन या कलेत म्हणजे व्यावसायिक दृष्टीने येण्याची गरज आहे. पूर्वीच्या काळी मूर्ती आहेत ना, लोकलला माती मिळायची, जी म्हणजे खाणीत माती मिळायची, मग ते खाणीतली माती लोकं हाणायची आणि छोट्या छोट्या मूर्त्या बनवायची. मग कसला तरी पिंजरीचा कलर, हळदीचा कलर, डोळ्यांसाठी असं काळा कुठे काजळाचा असं कलर, असे करून गणपती करायचे. मग त्यावेळेस असं व्यावसायिक स्वरूप नव्हतं आणि ते गणपती करायचे, ते लोकांना आवडायचे. पण आता काय झालं आहे की आता या दृष्टी लोकांनी व्यावसायिक दृष्टी दृष्टिकोनातून ह्या व्यवसायाकडे बघितल्यामुळे ना की बाहेरनं मा बाहेरनं गुजरातातनं माती आणली जाते, जी लोकलची माती नको, ज्याच्यामध्ये लोकलच्या मातीत जे खडे असतात मातीचे ना दगडाचे, ते आता लोकांनी त्याच्यातनं वात म्हणजे त्याच्यातनं चांगली माती हवी म्हणून शाडू माती आणायला लागलेत लोक आणि त्याच्यापासून गणपती करायला लागलेत. गणपती मोठे व्हायला लागलेत. सुरु सुरुवातीला एक फुटाचे दोन फुटाच्या मूर्ती असायच्या, आता पाच पाच दहा दहा फुटाच्या मूर्त्या लोक घरात बसवायला लागलेत. मग त्याच्यासाठी चांगली माती बाहेरनं मागवावी लागली. परत आता कलर म्हणजे वेगवेगळ्या प्र कंपन्यांचे कलर छान छान आलेत, फ्लोरोसेंट वगैरे सगळे कलर आलेत. परत लोकांना आता फेटा गणपतीला हवा आहे, ज्वेलरी हवी आहे, परत धोतराला म्हणजे कापडाचं धोतरं, म्हणजे त्याला आपण शेला धोतर असं म्हणतो, ते कापडाची लोकांना हवी आहेत. असं सगळे मू मूर्तिकलेत असं स्वरूप बदलत गेलं आहे आणि एक एक कला आणखी डेव्हलप व्हायला लागली आहे पूर्वीपेक्षा. खरं सांगायचं तर पहिल्यांदा कला ही माणसाला अशी गप्प बसू देत नाही. मी एक ग्राफिक डिझायनर म्हणून फक्त एक म्हणजे स्वतःचं व्यवसाय व्यवसाय म्हणून नव्हतं, तर एक म्हणजे आर्थिक काहीतरी इन्कम हवा म्हणून करायचो. पण एक क कला अंगभूत होती, एक आवड होती पहिल्यापासून गणपतीची. मग ती हळूहळू गणपतीत करत गेलो आणि स्वतः मी भजनी बुवा पण आहे, त्याच्यामुळं एक कलाकार म्हणून ना तो कला भजनी असं भजनी कला असेल किंवा गणपतीची कला असेल, ती एका जागेवर म्हणजे माणसाला अशी बंद करता येत नाही किंवा अशी त्याला सोडायला देत नाही ती. मग ती कुठे गप्प बसायला देणार नाही, त्याच्यामुळे त्या क्षेत्रात राहावंच लागतं आणि आपण होऊन होऊन जातं ते गणपतीचं काम किंवा भजनी बुवांचं काम, भजनी कलेचं काम.
नमस्कार, मी सौ पूजा शशिकांत सातवसे, मूर्तिकार शशिकांत सातवसे यांची पत्नी. मला कलेची पहिल्यापासूनच आवड होती. ती लग्न झाल्यानंतर मला लग्न झाल्यानंतर मला ती जोपासता आली. लग्न झाल्यापासून मी ह्यांच्या बाबांकडनं ह्यांच्याकडनं थोडं थोडं शिकत गेली आणि आवड एवढी झाली की आता मी पूर्णपणे सर्व काम सर्व काम त्यांच्याबरोबर करते. आम्ही वर्षभर गणपती करतो तेव्हा मातीकाम करताना जेवढा आनंद होत नाही तेवढा कलर काम करताना जेव्हा श्रावण महिना आपला लागतो तेव्हापासून जी मूर्तीला वेगळेपण येतं ते शब्दात वर्णन करू शकत नाही. ते आम्ही कलर काम करतो तेव्हा खूप म्हणजे मूर्तीला जपावं लागतं. त्यांनी लग्न झाल्यापासून मला आजपर्यंत प्रत्येक गोष्टीत समजून घेतलं. प्रत्येक आर्थिकदृष्ट्या किंवा इतर दृष्ट्याही आमचे भरपूर चढ उतार आले. उदाहरणार्थ कोरोनात कोरोनात त्यांचा जॉब गेला, पण या गणपतीमुळेच आम्ही आज आमचं स्वतःचं घर किंवा इतर म्हणजे मुलाचं शिक्षण किंवा आर्थिकदृष्ट्या आमची होणं छोटी मोठी स्वप्न आम्ही या गणपतीच्या व्यवसायातून पूर्ण केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.